आज मी गावाला आले फायनली. खूप दिवसापासून मी वाट बघत होते की कधी गावाला जाईल, कारण खूप 4-5 महिन्यांनी मी गावाला डायरेक्ट आले आणि ते पण गणपतीला आले. तर गणपतीची तयारी करायची आहे, डेकोरेशनचं वगैरे. तर खूप एक्सायटेड आहे मी. तर माझ्या इकडचं आता वातावरण दाखवते तुम्हाला. हे पहा, ढगाळ वातावरण आहे. हे बघा, ह्या फुलांचं नाव तुम्हाला माहिती आहे का काय आहे? आमच्या इकडं भरपूर लागतात ही फुलं. जिकडे तिकडे बघाल तर ही फुलंच असतील. तुम्ही सांगा, तुम्ही काय बोलता या फुलांना? जास्त आम्ही गौरीला ही फुलं वाहतो. हे बघा, आमच्या अंगणामध्ये जास्त फुलं तीच आहेत. हे बघा, चहा वगैरे झाला की नंतर मग जेवण वगैरे करून आम्ही
आता जेवते.